जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत अठरा जानेवारी दोन हजार एकोणीसचे महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला जालना बदनापूरचे पाहूयात. आवक आहे तीनशे चव्वेचाळीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच दोनशे, जास्तीत जास्त पाच चारशे व सरासरी पाच हजार तीनशे पन्नास. अमरावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच दोनशे, जास्तीत जास्त पाच पाचशे व सरासरी पाच हजार तीनशे पन्नास. किनवटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोनशे पंचवीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार शंभर, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पंचावन्न, सरासरी पाच हजार दोनशे पस्तीस. राळेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहा हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंधरा, सरासरी पाच हजार चारशे ऐंशी. राजुराचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन हजार शंभर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंचवीस, सरासरी पाच हजार तीनशे नव्वद. समुद्रपूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार एकशे एकोणनव्वद क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच दोनशे, जास्तीत जास्त पाच चारशे सत्तर व सरासरी पाच चारशे. उमरेडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे आठशे शेहेचाळीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे साठ व सरासरी पाच हजार चारशे. मनवतचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार पाचशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी एक पाच हजार दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे एक्केचाळीस, सरासरी पाच हजार सहाशे दहा. देऊळगाव राजाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे तीस व सरासरी पाच हजार पाचशे. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे दहा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार चारशे व सरासरी पाच हजार दोनशे. सिंधीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे पासष्ट क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त पाच हजार चारशे साठ व सरासरी पाच हजार चारशे. वर्धाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे पन्नास क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे, सरासरी पाच हजार चारशे. यावलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंचावन्न क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे व सरासरी पाच हजार दोनशे. किल्ले धारूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार एकशे सत्तर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे सव्वीस, सरासरी पाच हजार चारशे पंच्याहत्तर. मारेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाचशे पस्तीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास व सरासरी पाच हजार तीनशे पन्नास. पुलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चार हजार पाचशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे एक्कावन्न, सरासरी पाच हजार पाचशे पासष्ट. असेच दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.